हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. सगळ्यांना शुभ सकाळ. इथे आज सकाळी सकाळी अंथरूण आहे तसंच आहेत आणि आम्ही चहा पीत बसलो होतो, कारण गप्पा ज्या आहेत त्या संपत नाही अजिबात. मग ते 8 दिवस जरी असलो सोबत तरीही ज्या गप्पा असतात त्या संपत नाही. तर इथं आम्ही सकाळी उठल्यावर पण आमच्या गप्पा सुरू होत्या आणि चहा पीत पीत निवांत बसलो होतो. आणि त्यानंतर मग सगळं आवरून घेतलं चहा पिऊन झाल्यानंतर. आणि मुलं इथं ड्रॉइंग काढत होते, त्यांचा वेळही छान जात होता, त्यांनाही मजा येत होती. आणि दक्षला ड्रॉइंग वगैरे जे आहे ते खूप छान जमतं काढायला, तर तो मोबाईलमध्ये बघून त्याचं ड्रॉइंग जे आहे ते सुरू होतं. आणि मी आज करायला घेतली होती पावभाजी. तर कालच्या दिवशी रात्री शेवभाजी केली होती आणि ती ताईने बनवलेली होती, तर खूप छान अशी झाली होती. तर सकाळी काय बनवायचं अजिबात सुचत नव्हतं, तर म्हटलं चला पावभाजी करू. बटाटे टमाटे सगळंच घरामध्ये अवेलेबल होतं, फक्त पाव आणायचे होते, तर म्हटलं पावभाजीच करूया. तर बटाटे, गाजर, फ्लावर असं सगळं चिरून घेतलं होतं आणि त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घातल्या होत्या. आणि त्याला आता मी वाफवून घेणार, पाणी टाकून जे आहे त्याच्या शिट्ट्या करून घेणार. आणि इथे कांदे जे आहेत ते मी आधी ठरवलं होतं की मिक्सरमध्ये बारीक करून घेईल, त्यासाठी मी त्याचे तुकडे करून घेऊ असा विचार केला होता. पण त्यानंतर असा विचार केला की मिक्सरमधून बारीक जर पेस्ट करून टाकली तर ते अजिबात छान नाही लागणार, कारण की मी नेहमी बारीक कांदा चिरून घेते आणि तो तेलात परतून घेते छान. पण यावेळेला म्हटलं पेस्ट करूया तर छान राहील, कारण आदल्या दिवशी ताईने जी शेवभाजी बनवली होती तर ती तशीच कांदा टमॅटो पेस्ट करूनच बनवली होती आणि पनीर पण मी तसंच बनवत असते, तर म्हटलं चला तसं बनव. पण नंतर माझा विचार बदलला आणि मी मिक्सरमध्ये जे आहे ते बारीक काही केलं नाही. माझ्याकडे चॉपरचं जे मशीन आहे तर त्यामध्येच मी त्याला कांदा आणि टमॅटो जे आहे ते बारीक करून घेतलं होतं. आणि पावभाजी जी आहे बऱ्याच दिवस झाले मी बनवलेलीच नव्हती, म्हणजे मला आठवत पण नाही मी बनवली कधी बनवली. तर अशाच काहीतरी निमित्तानेच आपण काहीतरी बनवत असतो. आणि ताईन ते पण आले होते, तर म्हटलं चला आज मस्त अशी पावभाजी बनवूया. आणि याची रेसिपी जी आहे ती पण मी तुमच्यासोबत शेअर करेलच, कारण माहितीच आहे की असं घरात गडबड वगैरे असली तर व्हिडिओला बराच वेळ द्यावा लागतो, तर ते पॉसिबल होत नाही गर्दी असली घरामध्ये. तर म्हटलं निवांत तुमच्यासोबतची पावभाजीची रेसिपी ती शेअर करेलच. आज फक्त गडबड गडबडमध्ये, आणि मी खरं तर व्हिडिओ करायला घेतला होता, पण मध्ये असं झालं की स्किप झालं करायचं आणि पावभाजी जी आहे ती व्हिडिओ न करताच बनवून घेतली. आणि इथं जी आहे ती मी बनवून घेतली आणि जरा घट्ट झाली आहे. त्यानंतर मी त्यामध्ये गरम पाणी करून पण घातलं होतं. आणि असं होतं की कधी कधी अंदाज जो आहे आपण ठरवतो तसा होत नाही, तसंच आज माझ्या बरोबर झालं होतं.
मी बनवायला घेतली होती, पण ती जरा जास्तच झाली होती आणि घट्ट झाली. पण त्यानंतर पाणी गरम करून जे आहे ते घातलं मी आणि तेल मी भरपूर घातलं होतं पावभाजीमध्ये, पण माहीत नाही ते पावभाजीला ना तेल हे खूपच कमी जे आहे ते फुटतं, कमी तेल येतं, तरी वगैरे राहत नाही, उडून जाते. आणि जर खूप तेल असं घातलं होतं पण तरी त्याला आलं नाही. पण टेस्ट मात्र जी होती पावभाजीची खूप छान झाली होती, म्हणजे सगळ्यांना आवडली. मला असं वाटलं की होते नाही होते छान, तर पण पावभाजी जी आहे ती छान झाली होती. आणि इथं मी पाव भाजून घेतले होते, बटर होतं तर बटरमध्येच मी पाव जे आहे ते छान भाजून घेतले होते. आणि भाजल्याशिवाय पण पनीर पाव भाजी जी आहे ती छान लागत नाही, तर बटरमध्ये जे आहेत पाव असे क्रिस्पी जे आहेत ते करून घेतले होते, खाली वर असे करून घेतले होते. आणि मुलांना पण विचारलं मी की कशी झाली आहे, त्यांना पण विचारलं पावभाजी कशी झाली, तर सगळ्यांनी जे आहे ती आवडून खाल्ली. आणि आम्ही जेव्हा लहान असताना पावभाजी जेव्हा पण बनवायचो ना तेव्हा असंच फोल्ड केलेले जे पाव असायचे तर त्यामध्ये भाजी जी आहे भरायचो आणि ती दाबेलीसारखं बनवून ती खायचो, तर खूप मजा यायची. तर मुलांना पण मी तसंच सांगत होते की आम्ही लहान असताना असं करायचो. आणि मुलं पण इथं पहिले त्यांना जेवायला बसवलं आणि मग नंतर आम्ही जेवण वगैरे केलं, भांडी वगैरे आवरली, सगळं आवरून झाल्यानंतर मग तयारी केलो आणि आत्ता निघालो होतो आम्ही. ज्या निमित्ताने ताई आणि जीजू आलेले होते घरी, तर त्यासाठी ते आलेले होते. तर काकांच्या मुलाला जे आहे ते बघायला जायचं होतं आज. आणि जेवण वगैरे झालं, आवरलं आणि लगेच आम्ही निघालो तिथं जायला. तर ते केशवनगरमध्ये राहतात, हडपसरमध्येच, केशवनगर मांजरी साईडला तिकडं राहतात. तर तिकडंच आम्हाला जायचं होतं. आणि असतं ना लहान मुलं एकत्र आली की त्यांचं थोडंसं होतंच, तसंच परीचं झालं होतं आणि दक्षचं, तर परी रडायला लागले. असो, ते झाल्यानंतर रोनीचं आणि दक्षी जी आहे ती पण त्यांची मजा जी आहे ती सुरूच होती. दोघं एकत्र जमले होते तर मजा जी आहे त्यांची चालूच होती. आणि त्यानंतर निघालो आम्ही केशवनगरला जायला. तर आधी ना मी पण केशवनगरमध्येच राहायची. जी माझी काकांची मुलगी आहे ना तिच्याच घराच्या बॅक साईडला मी राहायची. बरेच वर्ष तिथं राहिल्यानंतर मग मी इकडे आले राहायला. जेव्हा स्वतःचं घर घेतलं तेव्हा मी इकडे आले होते. तर आज बऱ्याच दिवसांनी, म्हणजे वर्ष झालं असेल, मागच्या वर्षी पण गेले होते मी तिकडं त्या साईडला, पण वर्ष झाला गेलेले नव्हते. तर आज या निमित्ताने मी तिकडं परत जाणार होते. आणि आधी जेव्हा मी तिथं राहत होते ना तर डेव्हलप असं काहीही झालेलं नव्हतं. म्हणजे बऱ्याच जागा ज्या आहेत त्या रिकाम्या होत्या, तिथे शेतीसारखं होतं ज्या वेळेला मी तिथे राहत होते तेव्हा. आणि आता या वेळेला गेले तर एवढे शॉप होते, नवीन नवीन शॉप. म्हणजे असं होतं की एरिया जो असतो तो डेव्हलप व्हायला अजिबात वेळ लागत नाही, पटापट एरिया जो आहे तो डेव्हलप होत जातो. आणि मी तेच तिथं बघत होते की हे आधी नव्हतं, ते आधी नव्हतं. मिस्टरांची आणि माझी जी आहे ती चर्चा सुरू होती की हे दुकान आधी नव्हतं जेव्हा आपण राहत होतो आणि आता हे दुकान इथे आहे. परत तिथं गेल्यानंतर जिथं मी राहायचे तर तिथं एक मंगल कार्यालय म्हणून पण होता, मोठा हॉल होता, तर तो पण आता तिथं नाही आहे. त्याचे दोन भाग डिवाईड केले गेले आहेत आणि एका भागामध्ये शाळा सुरू केली गेली आणि एका भागामध्ये त्यांनी क्रिकेटसाठीचं स्टंप स्टेडियम असंच केलेलं आहे. म्हणजे ते पण तिथं आहे. तर ते पण आम्ही बघितलं की हे पण इथं जे आहे ते इथं चेंजेस झालेले आहेत याच्यामध्ये. तर अशी सगळी चर्चा झाली आमची या एरियावरनं, या दुकानांवरनं. असो, त्यानंतर ज्याला आम्ही बघायला चाललो आहे तो माझ्या सख्ख्या काकांचा मुलगा आहे. तर तो मी तो मागे जेव्हा नोवेलला गेली त्यावेळेला तुम्हाला सांगितलंच होतं की गेले होते आणि मी आतमध्ये अजिबात व्हिडिओ वगैरे केला नाही, कारण ते अजिबात चांगलंही वाटणार नाही आणि मला स्वतःलाही वाटलं नाही की मी करावा असं. आणि इथं आल्यावर पण मी ती त्यांच्या घरी जो आहे तो अजिबात व्हिडिओ केलेला नाही आहे, कारण आम्ही त्याला बघायला गेलो होतो आणि तिथं अंधार पण होतं, लाईट गेली होती तर. आणि आता सध्या त्याची जी तब्येत आहे ती एकदम छान आहे, ओके आहे. जेव्हा मला कळलं तेव्हा फार वाईट वाटलं, कारण की ज्या व्यक्तीला अजिबात कोणत्याही गोष्टीचं व्यसन नसतं, काही नसतं आणि अचानक जर तो व्यक्ती आजारी पडला तर ते आपल्यालाही वाईट वाटतं आणि जो आजारी पडला आहे त्यालाही वाईट वाटतं की आपण कधी कसल्या गोष्टीचं व्यसन केलं नाही, काही केलं नाही, आपलं छान आपलं व्यवस्थित सुरू असताना अचानक आजारी पडलं तर आपल्याला जे आहे ते वाईट वाटतंच वाटतं. पण असो, देवाकृपेने आपलं काहीतरी चांगलं केलेलं असतं तर देव आपल्याला चांगलंच ठेवतो आणि असंच त्याच्याबरोबर झालं. बाकी कोणत्या गोष्टीची वेळ जी आहे ती आपल्यावर आली नाही. आणि आता तो दवाखान्यातून घरी आला होता तर आम्ही त्याच्या घरी जे आहे ते बघायला आलो होतो. आणि हे जे आहे हे मी तेच सांगत होती की या बाजूला स्कूल केलं आहे आणि एका बाजूला जे आहे ते क्रिकेटसाठीचं असं काहीतरी स्टेडियम वगैरे केलेलं आहे. तर मी बऱ्याच वर्ष झाला आता या एरियामध्ये येत होती आणि इथे आल्यानंतर आम्ही पार्किंगला उभं होतो, गाडी पार्क जी आहे ते मिस्टर करत होते आणि इथं थांबलो होतो. आणि आल्यानंतर ना परीचं असं होतं की इथं आपण येऊन गेलो आहे बऱ्याचदा, मुलांना कसं ना लक्षात राहतं. आणि हा जो आहे तिच्या घराच्या बाहेरचा जो आहे व्ह्यू आहे, छान असा व्ह्यू होता आणि मी तो बऱ्याच दिवसांनी बघत होते की या एरियामध्येच मी पण राहायचे, तर छान असं वाटत होतं टेरेसवरनं. आणि हे त्यानंतर मग मी त्यांना पण व्हिडिओमध्ये घेतलं, आधी विचारलं. आणि हे जे आहेत ते हे माझ्या आत्या आहेत.
आत्या आहे आणि हे आत्यांचे मिस्टर आहेत. आणि त्यानंतर माझी काकू आणि काकांची मुलगी पण होती. जो भाऊ होता माझा आजारी, तर त्याला मी व्हिडिओमध्ये घेतलेलं नव्हतं, तो झोपलेला होता. पण यांना मी व्हिडिओमध्ये घेतलं. तर आत्या, आत्यांचे मिस्टर, हे माझे जिजू आहेत आणि ती तिकडनं मागून येते ती माझी बहीण आहे. तर असे सगळे आहेत, त्यांनाही घेतलं. कम्फर्टेबल नसल्यामुळे मी फार जास्त व्हिडिओ तिथं केला नाही, पण पुढे भविष्यात आता आहे, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला मिळेल, कारण आमच्याकडे जे आहे लग्नकार्य आहेत फॅमिलीमध्ये, तर त्यावेळेला तुम्हाला दिसेलच की माझ्या फॅमिलीमध्ये कोण कोण आहेत, काय आहेत असं. आणि त्यानंतर मग आम्ही डायरेक्ट घरी आलो आणि घरी आल्यावर मुलांना भूक लागलेली होती आणि बाहेर गेल्यावर असं काहीतरी चटपटीत खायचं म्हटल्यावर मुलांना हमखास भूक लागतेच लागते. तर सकाळी पावभाजी खाल्लेली होती, पण त्यांना असं खायचं म्हणून मग त्यांचं सारखं गाडीत चालू होतं, भूक लागली आहे, भूक लागली आहे म्हणून. मग त्यानंतर त्यांना जे आहेत चिप्स घेणार होते, पण ते मिळालं नाही, तर त्यांनी ते कुरकुरे वगैरे असं काहीतरी घेतलं. आणि इथे आजूबाजूचं जे आहे सोसायटीमध्ये काय असलं तर मग हे कसलं झाड, ते कसलं झाड, अशी आमची चर्चा जी आहे ती सुरू होती. आणि त्यानंतर घरी आलो आणि घरी आल्यानंतर खरं तर आमचा चहा पिऊन झाला होता, तिथे 2 ठिकाणी चहा पिला, पण घरी आल्यावर पण त्यांना टोस्ट घेतले होते. जेव्हा मी कुरकुरे वगैरे घेतलं तर त्यांना तो टोस्ट खायचा होता, कारण मुलांचं ते खाऊनही चालू होतं की भूक लागली. तेव्हा मी कुरकुरे घेतले, पण टोस्ट घेतले म्हटल्यावर त्यांना चहा पाहिजे होता. तर मग मी टोस्ट घेतला म्हणून मग चहा बनवला. आम्ही सगळ्यांनी चहा टोस्ट वगैरे खाल्ला आणि गप्पा वगैरे केल्या. 1-1.5 तास बसले आणि त्यानंतर मग ताईन ते जे होते ते पण जायला निघाले. 2 दिवस जे होते ते खूप छान आणि असे मजेत गेले. त्यांना मी म्हणत होते की थांबा, रात्री उशिरा जा, पण ट्रॅफिक झाली असती आणि घरी जायला पण वेळ लागेल म्हणून मग ते जे आहेत ते 6 वाजता जायला निघाले. आणि हे जे आहे या पिशवीमध्ये मी त्यांना कोरफड दिलं होतं, त्यांना त्यांच्या केसांना लावायचं होतं की मला त्यांच्याकडे कोरफड नव्हतं, तर छान अशा फांद्या ज्या आहेत त्या कट करून द्या आणि त्या पिशवीमध्ये मी कोरफड टाकून दिलं होतं त्यांना घेऊन जाण्यासाठी घरी. आणि आम्हीही त्यांना सोडायला गेलो. आणि त्यानंतर इथं मी दक्षला विचारत होते की तुला कसं वाटलं 2 दिवस, तर तो म्हटला खूप छान वाटलं. मग मी त्याला सांगत होते की थांब इथे तू पण जाऊ नको. तर मग तो म्हटला नेक्स्ट टाइम मी नक्की येईल, आता मला उद्या शाळा आहे, असं त्याचं सुरू होतं. त्याला आवडतं माझ्याकडे राहायला, पण शाळेमुळे राहता येत नाही. आणि इथं ताईची मिस्टरांच्या काहीतरी गप्पा सुरू होत्या, दक्षान माझ्या वेगळ्या सुरू होत्या. तर जायची वेळ झाली होती आणि मग मी इथं जिजूंना विचारत होते की आता नेक्स्ट टाईम कधी याल, <laughs> तर ते मला म्हणत होते की तुम्ही नेक्स्ट संडे आमच्याकडे या. मग मला जरा हसायला आलं, कारण मागच्या गेल्या बरेच दिवस आम्ही म्हणजे असं असतं की 6-6 महिने भेटणं होत नाही आमचं, जरी आम्ही पुण्यात असलो तरी असं.
सहा सहा महिने आधी आम्ही भेटत नव्हतो, जात नव्हतो एकमेकांकडे, कारण वेळ नसायचा. पण आता सध्या मागच्या 3 महिन्यापासून आमचं सतत सारखं जाणं येणं चालू आहे. म्हणजे मी अक्षय तृतीयेला उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये गेले, 4-5 दिवस तिथं राहिले. मी कधीच इतक्या दिवस गेले नव्हते, पण आता भावाची रूम झाली म्हटल्यावर परत रक्षाबंधनला गेले आणि अधूनमधून आमचं जे आहे ते जाणं येणं सुरूच आहे. तर या 3 महिन्यात जेव्हापासून व्लॉगिंग स्टार्ट झाली तेव्हापासूनच आमचं जाणं येणं जे जास्त वाढलं आहे. तर असंच मग जिजू म्हटले की नेक्स्ट संडे या मग मला. तर जिजू म्हटले की नेक्स्ट संडे तुम्ही या आमच्याकडे. तर मग मी हसले, मी म्हटलं आता नाही, आता गणपती वगैरे राहतील, तर आता नाही पॉसिबल. तर असं सगळं आहे. तर ते गेले आणि 2 दिवस जे आहे ते खूप छान मजा आली. काल रात्रीच्या दिवशी आम्ही छान असं बिझनेस गेम होता तो खेळला. जवळजवळ आम्ही रात्री 12 वाजेपर्यंत जागेच होतो. जेवण झालं, आवरलं आणि लगेच आम्ही गेम खेळायला बसलो. बऱ्याच वेळ गेम खेळलो आणि खूप मजा आली. त्यानंतर गेम झाल्यानंतर आम्ही अंताक्षरी खेळली, तर अंताक्षरी पण खूप मजा आली. चारीजण मिळून आम्ही गाणे म्हणत होतो, तर ते पण केलं. आणि रात्री वेळ जो आहे तो कधी 12 वाजले कळलंच नाही. आणि मग सकाळी उठल्यावर पण छान असं चहा वगैरे करताना पण गप्पा वगैरे झाल्या. तर असं ना कालचा नाचा दिवस पटकन गेला आणि खूप छान वाटलं, खूप मजा आली. चेतन आणि वहिनीला पण सांगितलं होतं थांबायला, पण ॲक्च्युली वहिनीला सुट्टी नसते म्हणून मग वहिनी काही थांबली नाही. आणि त्यांना पण दहीहंडी वगैरे त्यांच्या इथली बघायची होती, तर त्यामुळे पण ते थांबले नाही. असो, तर हे 2 दिवस जे आहे ते खूप छान गेले. आणि आता वाजलेत पावणे 7:15 झालेत आणि मैत्रिणीकडे सत्यनारायणाची पूजा आहे, तर तिथं जाते दर्शनाला. तर आता तिथं जाते आणि भात लावला आहे मी कुकरला, कारण सकाळची भाजी जी आहे पावभाजीची ती आहे तशीच म्हणजे बऱ्यापैकी उरलेली आहे. तर मग आता पोळ्या वगैरे काही करत नाही. मग मिस्टरच म्हटले की भात लावून दे, भात आणि भाजी असं का खाऊन घेऊ. सकाळी पावभाजी केलेली होती त्याचीच भाजी आहे, तर मग त्याच्याबरोबर मी आता गरम गरम असा भात लावला आहे आणि आता भात भाजी वगैरे खाऊ. आता 7:15 झाले, तर मी आधी सत्यनारायणाचं जी पूजा झाली आहे तिथं दर्शन करून येते, नमस्कार करून येते. चला, हळदी कुंकूला गेले होते आणि आता जाऊन आले. आणि उद्या सोमवार आहे, तर रोहिणीची एक्झाम आहे आणि काल शनिवार रविवार 2 दिवस आमचा अभ्यास अजिबात झालेला नाही आहे आणि उद्या त्याची टेस्ट आहे. तर पूजेला जाऊन आली. जातानाच मी रोहिणीतला सांगितलं की तू आधी जेवण वगैरे करून घे, आवरून घे तुझं आणि तिकडनं आल्यावर तुझा अभ्यास घेईल. तर त्याला आता मी अभ्यासाला बसवलं आहे. तर येईल, सबस्ट्रॅक्शन आहे ना, कर ट्राय. तर रोनीचा अभ्यास सुरू आहे, उद्या टेस्ट आहे म्हणून. तर आजचा ब्लॉग जो आहे तो इथेच संपवते. खरं तर 8:15च झाले, पण आता त्याचा अभ्यास करत करत वेळ होईल आणि उद्या शाळा आहे म्हटल्यावर लवकर झोपवेल रोनितला, 9 वाजता झोपवेल. तर आता अभ्यास करून घेते आणि आजचा ब्लॉग जो आहे तो कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.
प्लीज सबस्क्राईब करायचं.